नमस्कार, आस्वाद आपले पणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला चिकन बिर्याणी दाखवणार आहे, तीसुद्धा अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये, जशी आपण बाहेरून विकत आणतो त तशीच सेम चवीलासुद्धा आणि एकदम सुटसुटीत अशी, बघूनच कळतं की आपली बिर्याणी किती छान झाली असेल. तर आपली आता बिर्याणी कशी बनवायची ते बघूयात. तर बिर्याणी बनवण्यासाठी इथे मी पाऊण किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन जे आहे ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, नंतर त्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी इथे मी आलं, लसूण, कोथिंबीर आणि पुदिना घेतलेला आहे. स्वच्छ धुवून त्याची प्युरी तयार करून घ्यायची. दोन मिरच्या घेतल्यात हिरव्या. त्यानंतर तिथे मी चार मोठ्या साईजचे कांदे घेतलेत, ते लांब कापून घ्यायचेत आपल्याला बिर्याणीसाठी. आणि आपला कांदा जो आहे तो फ्राय करायचा आहे. त्यानंतर तीन टोमॅटो घेतले, त्याचीसुद्धा प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर इथे कांदा जो आपण घेतलेला आहे कापून तो आपल्याला मस्त असं गोल्डन रंग येईपर्यंत असं तळून घ्यायचा आहे. बिर्याणीसाठी कांदा आपल्याला तळूनच घ्यायचा आहे. तर सर्व कांदे जे आहेत ते मी तळून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आपले चिकन आहे ते मॅरिनेट करायचे आहे. त्यासाठी इथे मी दही घेतले, एक वाटी इतकं दही घालून घेतलेलं आहे. दही घातल्यानंतर जे आपण आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना, मिरची पेस्ट आहे ती घालून घेतलेली आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर बघा आपला जो कांदा होता तो मी पूर्ण फ्राय करून घेतला आहे, तो घालून घेतलेला आहे कांदा संपूर्ण. त्यानंतर आपल्या त्याच्यामध्ये इथे मी धना पावडर घेतलेली आहे दीड चमचा, एक चमचा जिरा पावडर आहे. इथे मी सुहाना चिकन बिर्याणी मसाला घेतलेला आहे. तर आपल्याला पूर्ण पॅकेट घालायचं आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर आपल्याला आता त्याच्यामध्ये लाल तिखट घालून हळद घालून घ्यायची आहे. तर इथे मी दीड चमचा इतकी हळद घातली, छोटा चमचा आहे माझा, त्या मापाने दीड चमचा घातलेली आहे. त्यानंतर लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट जे आहे ते आपल्याला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे घालायचं आहे. तर मी इथे तीन चमचे लाल तिखट घातलं आहे. त्यानंतर हिंग घातलेला आहे आणि इथे आपले जे तीन टोमॅटो घेतली होती त्यांची प्युरी घेतलेली आहे करून. आपल्याला प्युरी वगैरे यासाठी घ्यायची आहे म्हणजे छान अशी ग्रेव्ही तयार होईल. त्यानंतर इथे तेल घालून घेतले. तेल जे आहे ते मी चार चमचे इतकं घेतले मोठे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर आता मीठ वगैरे घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचं आपल्या चिकनला. मीठ जो आहे तो आपण भातामध्ये सुद्धा घालणार आहोत, त्यामुळे मीठ आपल्याला आपल्या अंदाजानेच घालायचं आहे. तर इथे व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं चिकन आणि ज्या भांड्यामध्ये आपण बिर्याणी करणार ना त्याच भांड्यामध्ये आपलं चिकन आहे ते मॅरिनेट करायला ठेवायचं. तर इथे बघा चांगलं मिक्स केल्यानंतर आपल्याला त्याला अर्धा तास तरी मॅरिनेट करायला ठेवायचं, म्हणजे आपलं चिकन जे आहे ते आपल्या ग्रेव्हीमध्ये छान असं मुरलं जातं, त्याने आपल्या बिर्याणीला खूप छान अशी टेस्ट येते. त्यानंतर आपल्याला वरून दीड चमचा इतकं तेल घालायचं आहे.
आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला तिला अर्धा तासासाठी मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे. तर आता इथे व्यवस्थित असं मी सर्व चिकन जे आहे आपलं ते मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आता आपला भात जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी तांदूळ मी हे दहा मिनटं आधी स्वच्छ धुवून भिजत ठेवले होते आणि पाणी जे आहे ते मी आधीच उकळायला ठेवलं होतं. इथे पाणी जे आहे ते आपल्या भातापेक्षा डबल ठेवायचं आहे, म्हणजे आपला भात आतमध्ये चांगला सुटसुटीत मोकळा झाला पाहिजे. त्यानंतर मी गरम मसाले घातले, दीड चमचा तेल घातलेला आहे आणि एक चमचा तूप घातलेला आहे. मसाल्यामध्ये मी काळी मिरी, लवंग, तेजपत्ता, वेलची, दालचिनी हे सर्व घातलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातले आणि लिंबू पिळून घेतलेला आहे. तर आता आपल्या पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला आपला भात जो आहे तो घालून घ्यायचा आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला भात जो आहे तो पंच्याहत्तर टक्के इतकं शिजवून घ्यायचा आहे. नंतर आपला जो राहिलेला पाव टक्का आहे तो नंतर स्टीम देऊन त्याला शिजवायचा आहे. तर इथे मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता बघूयात भात बघा आपला शिजत आलेला आहे. तर आपण चेक करून बघूयात की भात आपला शिजला आहे का. तर मी इथे थोडंसं तांदूळ घेतलं आहे, तर बघा सहजपणे तुटला गेला. याचा अर्थ आपला भात जो आहे तो शिजला गेलेला आहे. म्हणजे आपल्याला जास्त त्याला एकदम शिजवायचं नाही, थोडंसं त्याला कच्चं ठेवायचं आहे. तर भात आपला तयार आहे आणि इथे आपल्या चिकनलासुद्धा अर्धा तास झाला आहे, चांगलं मॅरिनेट झालं आहे. तर आपला भात जो आहे तो आपले जे झारा असतो त्याने व्यवस्थित पसरवून घ्यायचं, म्हणजे पाणीसुद्धा जास्त त्याच्यामध्ये येणार नाही, नितळलं जाईल. आणि असं व्यवस्थित संपूर्ण चिकनवरती पसरवून घ्यायचं आहे. ही आपली बिर्याणी बनवायला जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि झटपट होते. आपल्याला वेगवेगळे लेअर वगैरे लावून घ्यायचीसुद्धा गरज लागत नाही. खूप छान बनते अशा पद्धतीने. तर सर्व भात जो आहे मी व्यवस्थित पसरवून घेतला आहे. थोडंफार पाणी जे होतं ते मी आतमध्ये घातलेलं आहे झाऱ्याबरोबर जे आलं आहे ते, कारण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. चिकनसुद्धा आपलं कच्चं आहे. त्यानंतर वरून मी तूप घालून घेतलेलं आहे दोन तीन चमचे. त्यानंतर हे मी चिकन असंच फ्राय केलं होतं तर ते घालून घेतलेलं आहे. ते ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घालू शकता. आता चिकन लावल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कलर हवा असेल तर घालू शकता. तर इथे मी रेड कलर घातलेला आहे थोडासा. त्याच्यानंतर इथे मी येलो कलर घातलेला आहे, त्याने खूप छान दिसतो आपला भात दिसायला बिर्याणी. आणि इथे कलर घालून घेतल्यानंतर वरून आपल्याला थोडीशी कोथिंबीर पसरवून घालायची आहे. तर हे बघा इथून मी वरून थोडीशी कोथिंबीर पसरवून घातलेली आहे. आणि कोथिंबीर पसरवून घातल्यानंतर वरून आता आपल्याला फॉईल पेपर लावून घ्यायचा आहे. आणि फॉईल पेपर लावल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवून तिला स्टीम करायला ठेवायचं आहे. व्यवस्थित सर्व बाजूने फॉईल पेपरने पॅक करून घ्यायचं आहे. तर इथे मी कुकर घेतलेला आहे माझा. त्यानंतर मी वरून झाकण घट्ट असं दाबून ठेवलेलं आहे. आणि आता आपल्याला तिला स्लो गॅसवरती चांगलं वीस पंचवीस मिनटं स्टीम करायचं आहे, कारण आपलं चिकन जे आहे ते कच्चंच आहे, त्यामुळे आरामात आपल्याला वीस पंचवीस मिनटं तिला वाफवून घ्यायचं आहे. खूप छान बनते बिर्याणी अशा पद्धतीने बनवून बघा, झटपट होते. तर इथे झालेले आहेत पंचवीस मिनटं, मी तुम्हाला इथे खोलून दाखवते. आता थंडसुद्धा झाले बिर्याणी बघा, मस्त अशी बिर्याणी आपली तयार आहे.
तर आपण आता ती एका प्लेटमध्ये सुद्धा काढून घेऊयात. खूप छान बनते ह्या पद्धतीने आणि स्मेल तर खूपच छान येतो. तर बघा, आपला प्रत्येक भाताचं शिजय तो मस्त असा मोकळा झालेला आहे. मी इथे प्लेटमध्ये काढूनसुद्धा घेतलेली आहे बिर्याणी. आपण जशी बाहेरून आणतो एकदम सेम तशीच आहे, दिसायलासुद्धा खायलासुद्धा तितकीच टेस्टी लागते. आणि आपली ही बिर्याणी जी आहे ती कोशिंबीरबरोबरसुद्धा खूप छान बनते. कधी आपल्याला तेच चिकन तोच रस्सा वगैरे खाऊन कंटाळा येतो किंवा तीच तीच मच्छी खाऊनसुद्धा कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने आपण झटपट अशी चिकन बिर्याणी बनवून खाऊ शकतो. आणि असं आपल्या चिकन वगैरेसुद्धा वेगळं काही शिजवून घ्यायची गरज नाही लागत. अशाच पद्धतीने तुम्ही ही चिकन बिर्याणी बनवून बघा, खूप टेस्टी लागते आणि सगळ्यांना आवडेल अशीच आपली ही चिकन बिर्याणी आहे. तर तुम्हाला आपला आजचा हा मस्तपैकी चिकन बिर्याणीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.